कविता नाही, याला कविता म्हणत नाही. आणि मी स्पष्ट बोलणारा असल्यामुळे नेहमी असं सांगतो की कविता चांगली व्हावी म्हणून मी सांगतोय की तुमच्या आतलं आत्मशोध म्हणजे कविता. त्याच्याही पुढे जाऊन मी सांगतो आत्म उत्खनन म्हणजे कविता. तुमच्या मना इतकं मोठं विवर जगात कुठेही नाही. त्या मनाच्या विवरामध्ये तुम्हाला सलत असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हालाच माहिती असतात, म्हणून तुम्ही मनापासून लिहिलं की वेगळं ठरतं, नाहीतर चार चौघांसारखं गणपती तयार होतात, बरोबर आहे, साचा. तर तसं नाहीये. आपल्या मनातल्या ज्या संवेदना आहेत, वेदना असेल तर संवेदना असते, संवेदनेमधून भावना निर्माण होते, आणि थोडीशी कल्पना असली की या चार वेदांवर कवितेचा वेदांत अवलंबून असतो, हे तुमच्या असं लक्षात येईल. आणि म्हणून हे मला याचं नक्षत्र वाटतं, सुरुवातीचं नक्षत्र. अजूनही अतिशय काय म्हणतात त्याला, जीव ओतून असे संग्रह काढायला हरकत नाही. आणि नुसतं शुभारंभ काय असतं, कधी कधी संस्था निघते, एक वर्ष मस्त चालते आणि नंतर मग हळू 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 जाते. तसं नाही. चावडीवरची कविता सत्तावीस मे एकोणीसशे सतरा, आपला वीसशे सतरा, आणि त्या वीसशे सतरा ते आता सात वर्ष म्हणजे सप्तपदी झालेली आहे. आता खरा संसार सुरू आहे, कळलं की नाही? सात वर्ष झालेली आहे. पुढच्या वर्षी पुन्हा एक अतिशय संग्रह, संग्रह दोन वर्षाने का होईना अतिशय ताकदवान कविता अशा पुन्हा तुम्ही द्या, आणि मी असलोच तर पुन्हा मला बोलवा, हरकत नाही, मी येईन आणि तुमचे आशीर्वाद घेईन.